हाय सगळ्यांना. आर्चीनं भेल बनवला बघा. आर्ची, तू भेल बनवली? ठेवला पण थोडंसंच बनवला आणि माझ्यासाठी एवढा ठेवला बघा. छान बनलाय, मस्त मस्त, एक नंबर. साहिलनं तो पॅकेट आणला त्याच्याच आहे ना? हम्म. मस्त. चला आता आपण भाजी बनवू. तुम्हाला दाखवते कशाची भाजी बनवते मी. हे बघ झिंगे. आता आपण याला धुवून घेऊ. आता आता बघा मी झिंगे पण धुतले आहे आणि आता हे याच्यामध्ये कढई, आता याच्यात तेल टाकू थोडंसं थेंबभर आणि याला तेल टाकलं. तेल पण गरम झालेलं आहे. आता याला तळून घेऊ. बघा असे काही तळणं होत आहे. आता आणखीन याला चांगलं लाल होऊ देऊ. चला पुढची रेसिपी समोर दाखवते. आता मी हे कांदे चिरून घेतले, आता याला तळून घेऊ. बघा कांदे पण बारीक केले, अद्रक सांबारची पेस्ट आहे आणि झिंगे पण तळून झाले. आता तेल मांडलं आहे तेच याच्यामध्ये कांदे तळले गंजात, आता त्याच्यामध्येच भाजी मांडते. तेल पण गरम झालेलं आहे. बघा मी ना याच्यामध्ये तिखट मीठ टाकलेलं आहे. आता आपण याला याच्यामध्ये तळून घेऊ अद्रक टमाट्याच्या पेस्टमध्ये. आता ही कांद्याची पेस्ट टाकू. आता याच्यामध्ये हे तळलेले झिंगे टाकू आणि यालाच ह्या पेस्टमध्ये चांगला शिजू देऊ, चांगलं तेल सुटेपर्यंत. आणि ह्या कुकरमध्ये अंडे लावले आहे मी, कारण की साहिल झिंग्याची भाजी खात नाही, त्याच्यासाठी अंडे ग्रेव्ही करत आहे. हो आता बघा आता छान तेल पण सुटलेलं आहे छान. आता आता याच्यात पाणी टाकते, गरम केलेलं पाणी. अंडे पण उकडत आहे. हा बघा, झिंगे तळले त्याच्यातच पाणी गरम केलं आहे. हा गरम पाणी टाकलेला आहे आणि याला चांगलं शिज जेवढं शिजेल तेवढी टेस्ट येते या झिंग्याला. बघा असं आहे हे. आणि मग शिजल्यानंतर पाहू आता. इथे भात मांडलेला आहे, कारण याला नाही का मी पेस्ट करूनच टाकते कांद्याचा, कारण की घट्ट पण रसा येतो. उकडी पण आली अंड्याला, ए अंड्याला म्हणते सॉरी झिंग्याला. छान मी याला पेस्ट करून टाकते, कांदे बारीक चिरून टाकत नाही, कारण की पेस्ट टाकलेला चांगला घट्ट रसा येतो आणि चांगलं लागते भाजी पण. बघ आता. आणि साहिलला काही झिंगे आवडत नाही, त्याला पाहिजे, तो झिंगे खात नाही. आता त्याच्यासाठी अंड्याची भाजी करत आहे. बघा आता साहिल आलेला आहे दुकानातून, दुकानातून आलेला आहे. घे ना साहिल, अंडे खा ना.
हा. हो.
अंडे पण हे तळून घेतलेले आहे, मस्त बढिया. <laughs> खाशील?
हो.
घे ना तळलेले अंडे, मस्त तिखट मीठ वगैरे टाकून आहे.
हे बघा.
घे साहिल, घे ना कारची, घे ना.
हो. हो, हात पाय धुतो.
हा धु. बघा आता या तुम्ही पण खायला या, मी खाते आता या. मस्त लागते उकडलेले तळलेले अंडे तळून घेतले त्याला आणि त्याच्यावर तिखट मीठ टाकलेलं आहे, मस्त एक नंबर लागते. आणि भाजी पण शिजत आहे. बघा आपली भाजी पण झालेली आहे झिंग्याची.
हम्म?
हे बघा झिंग्याची भाजी फायनली झाली. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.